आता आपण एका माझ्या नवीन पुस्तकावर थोडक्यात माहिती पाहूया. याच महिन्यात सत्तावीस डिसेंबरला भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांची जयंती आहे आणि त्या जयंतीनिमित्त या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे आणि हे पुस्तक त्यांनाच अर्पण केलं आहे. त्यांना अर्पण करण्यामागचा उद्देश असा आहे की भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचा परिचय भारताचे पहिले कृषी मंत्री म्हणून लोकांना आहे आणि विशेषतः शिवाजी शिक्षण संस्था ही जी शिक्षण संस्था आहे सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली, रयत शिक्षण संस्थेनंतरची मोठी म्हणता येईल आपल्याला, या संस्थेचे संस्थापक ते होते. ते बॅरिस्टर होते, पण तरी सुद्धा म्हणजे पंचवीस जानेवारी एकोणीसशे पंचवीस या दिवशी त्यांना बॅरिस्टर पदवी ही लंकन इन नावाचं जे ठिकाण आहे ब्रिटनमधलं, तिथे ग्रेट ब्रिटनच्या प्रधानमंत्री लॉर्ड ऑक्सविथ यांच्या हस्ते त्यांना ही पदवी देण्यात आली. त्यालाही या पुढच्या महिन्यामध्ये शंभर वर्ष होत आहेत. आणि हे पुस्तक जे आहे वैदिक धर्मातील उदय आणि विकास, या पुस्तकाचं सुद्धा लेखन त्यांनी एकोणीसशे तेवीस चोवीस मध्ये केलं आणि एकोणीसशे सव्वीस मध्ये ते सादर केलं. त्याची ही शताब्दी आता येते आहे, त्या निमित्तानं मी त्यांना ते अर्पण केलं. पण यातले लेख आधीच लिहिले गेले आहेत. या पुस्तकाचं शीर्षक आहे मिथक साहित्य व संस्कृती. आपण या सगळ्या व्याख्यानामध्ये, मुलाखतीमध्ये, चर्चेमध्ये मिथकांवर चर्चा प्रामुख्याने करतो आणि कुठे अनुषंगाने साहित्याचा उल्लेख येतो आणि संस्कृतीतल्या काही घटकांचा उल्लेख येतो. तर ह्या सगळ्या गोष्टींचा सार किंवा सगळ्या गोष्टींचं जे काही शास्त्र आहे ते सांगण्याचा प्रयत्न या पुस्तकातून मी केला आहे. पण हे पुस्तक सलगपणे मी काही लिहिलं नाही, म्हणजे जरी हे यात याचं शास्त्र सांगण्याचा प्रयत्न केला, कारण मराठीमध्ये मिथक शास्त्र नावाचं काही पुस्तक उपलब्ध नाही किंवा मिथकशास्त्र हा शब्दही फारसा वापरत नाही. लोक संस्कृती, लोकसाहित्याच्या अभ्यासकांनी मिथकांचा अभ्यास एक अनुषंगिक म्हणजे गौण पातळीवरचा अभ्यास म्हणून त्याला बाजूला ठेवलेला आहे. पण गेल्या दहा पंधरा वीस वर्षांमध्ये मी मिथकावर सातत्याने लिहितो आहे. विशेषतः चित्रलेखामध्ये असत्याची सत्यकथा ही लेखमाला दोन हजार पाच सहा मध्ये मी लिहिली. पंचावन्न पानं, पंचावन्न लेख त्यात होते आणि साधारणतः पाचशे पृष्ठांचं ते लेखन झालंय. त्यात मिथकांची चर्चा केली. दोन हजार नऊ ते अकरा मध्ये मातृपूजन विश्वभजन या लेखमालेमध्ये अं, भारतातल्या आणि भारताबाहेरच्या साधारणतः शंभर एक मातृदेवतांवर मी लेखन केलं. दोनशे एकशे सहा लेख ते लिहिले गेले. तर अशा तऱ्हेने ह्या दोन लेखमालेतून आणि नंतरही मी काही अनुषंगिक लेख लिहिले, त्याच्यामध्ये मिथकांची चर्चा सातत्याने आलेली आहे, त्याची पुस्तकही आली आहे. तसं ज्या पुस्तकाचा उल्लेख केला मी लेखमालेचा मातृपूजन विश्वभजन, त्याची पुस्तकं प्राजक्त प्रकाशननी काढली, आदिमाया आणि भारतीय मातृदेवता. नंतर आणखी दोन पुस्तकं ते प्रकाशन करतायत, एक आशियाई मातृदेवता आणि पाश्चात्य मातृदेवता. आणि विश्वकर्मा पब्लिकेशन जे पुण्याचं आहे त्यांनी असत्याची सत्यकथा, सणांची सत्यकथा आणि दैवतांची सत्यकथा ही तीन पुस्तकं जी काढली की असत्याची सत्यकथा हा लेखमाल्यातील लेखांचं संकलन आहे. त्यातच गणपतीवरचेही लेख होते गेल्या पंचवीस वर्षात तीस वर्षात मी लिहिलेले. त्या लेखांचं संकलन किंवा नव्याने एक गणपतीवर मी स्वतंत्र जे काही संशोधन केले या तीस वर्षांमध्ये त्या स्वतंत्रच त्या लेखांचं थोडंसं विश्लेषण म्हणा की लेखाचा विस्तार किंवा स्वतंत्र लेख, असे गणपतीची सत्यकथा लवकरच ते पुस्तक प्रकाशनाच्या मार्गावर आहे. तर हे मिथकांवर एवढं जे सातत्याने मी करतोय त्यातून मला असं जाणवलं की लोकांपर्यंत हा विचार पोचला पाहिजे. जसं आता मराठी दर्शनच्या माध्यमातून हजारो लोकांपर्यंत हा विचार पोचलाय. मला श्रीलंकेतही काही लोक भेटले माझ्यासोबत ते होते, त्यांनी ही मराठी दर्शन मधली सगळी मालिका पाहिली होती, त्यांच्या संग्रही होती. पुण्यातून बरेच मला लोकांचे फोन येतात किंवा सोलापूर जिल्ह्यातून बऱ्याच ठिकाणून फोन येतात, ते सांगतात की मराठी दर्शन मधून आम्हाला ही नवीन माहिती मिळते, इतर ठिकाणी आम्ही कधी वाचली नव्हती, ऐकली नव्हती, पाहिली नव्हती. अशा तऱ्हेने मराठी दर्शन हे लोकप्रिय झालेलंच आहे. तर अशा एका नव्या वातावरणात आज तर आपण व्हिज्युअल किंवा ऑडिओ या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचतोय, पण खूप आधी मला असं वाटलं की प्रत्यक्ष लोकांनाच भेटून आपण ही माहिती सांगावी की मिथकांचं शास्त्र कसं आहे, त्याचा अभ्यास कसा करायचा, मिथकाची उपयुक्तता किती आहे किती नाही. तर ह्या दोन्ही गोष्टीचा उहापोह करता यावा म्हणून मी एकोणीसशे दोन हजार एकवीस म्हणजे या तीन वर्षांपूर्वी, आता डिसेंबर महिन्याचीच गोष्ट आहे, एकवीस डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये उमरेड हे जे गाव आहे, नागपूर जिल्ह्यातलं एक गाव आहे, तालुक्याचं गाव आहे, त्या ठिकाणी नूतन आदर्श महाविद्यालय आहे. तर तिथले एक प्राध्यापक आहे इंग्लिशचे, ते माझे मित्र आहेत डॉक्टर संजीव कोंडेकर. त्यांचा एकदा मला फोन आला की आमच्या कॉलेजमध्ये व्याख्यानाला येता का? तर माझ्या डोक्यात ते मिथकांची कार्यशाळा ही संकल्पना होती, मी त्यांना ती सांगितली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही माझं व्याख्यान ठेवण्यापेक्षा कार्यशाळा ठेवा प्राध्यापकांसाठी, प्रामुख्याने निवडक लोकांसाठी, आणि त्याचा प्रारूप पाठवलं, यात काय काय असेल या कार्यशाळेत. नवीन प्रयोग होता, भारतातला पहिला प्रयोग आहे बहुतेक, कारण कुठेही भारतात अशा प्रकारची कार्यशाळा झाल्याचं माझ्या ऐकिवात नाही, वाचनात नाही, माहिती नाही, किंवा कोणी शोधून काढलं तर मला सांगावं, पण बहुतेक भारतातली पहिली कार्यशाळा त्या ठिकाणी झाली. तिथे अनंत बुरडकर नावाचे प्राध्यापक प्राचार्य होते, ते तर सायन्सचे होते, पण त्यांना काहीतरी वेगळं करतोय असं वाटलं आणि त्यांनी त्या प्राध्यापकांना, त्यात एक संजीव कोंडेकर, त्यांचे एक मित्र प्रशांत राऊत, आणखी एक विलास गजबे मराठीचे प्राध्यापक, अनंत मांड मांडवकर, विनोद मांडवकर आणि एक उपाध्याय म्हणून संस्कृतचे होते आणि इंग्लिशच्या एक मॅडम होत्या, त्यांचं नाव थोडंसं कठीण आहे, केरळचं असल्यामुळे मला ते आठवत नाही. तर अशा तऱ्हेने मराठी, हिंदी, इंग्लिश, sanskrit या भाषांच्या विभागांच्या वतीने ही कार्यशाळा आयोजित केली आणि त्यासाठी त्यांनी एक स्वतंत्र हॉलच सुसज्ज केला. रंग, पडदे, फर्निचर सगळं नवीन केलं. का केलं मलाही कळलं नाही, नॅकच्या तयारीचा भाग तो असेल कदाचित, पण मला तर असं वाटलं की आपल्यासाठी केलं. आणि त्या शंभर प्राध्यापकांनी भाग घेतला. म्हणजे पन्नास प्राध्यापक प्रत्यक्ष उपस्थित होते आणि पन्नासच्या आसपास हे ऑनलाईन उपस्थित होते. अशी कार्यशाळा मिथकांवरती झाली. तर यावर्षी मला संजय कोंडेकर आणि प्रशांत राऊतनी म्हटलं की इतकी चांगली कार्यशाळा झाली. त्यानंतर आम्ही मग चंद्रपूर, बुलढाणा, टिटवाळा, कल्याणजवळचं टिटवाळा या ठिकाणी कार्यशाळा घेतल्या आणि बऱ्याच ठिकाणी मिथकांवर चर्चा मी केली. आता मालेगावला होणार आहे या पुढच्या महिन्यात आणि गेल्या महिन्यात मी बहुतेक ऑगस्ट सप्टेंबरमध्ये औरंगाबादला गेलो होतो, संभाजीनगरमध्ये. त्या ठिकाणी महात्मा गांधी मिशन विद्यापीठाच्या वतीने एक कार्यशाळा किंवा तो अभ्यासक्रम त्यांनी आता राबवायचं ठरवलं, मी तयार केलेला. तर माझी मुलाखत अडीच तास तिथे तिथल्या पोस्ट ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्यांनी, अनेक फॅकल्टीच्या विद्यार्थ्यांनी घेतली, खूप चांगली झाली. अमरावती विद्यापीठात सुद्धा संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने माझा हा कोर्स स्वीकारलाय, तिथे हा अभ्यासक्रम सुरू होणार आहे. अशा तऱ्हेने एक चांगलं वातावरण तयार झाल्यावर मला उमरेडच्या माझ्या मित्रांनी सांगितलं की आम्हाला त्या व्याख्यानमालेवर किंवा तुमच्या त्या कार्यशाळेवर एक पुस्तक काढायचं, आम्हाला द्या सगळं लिहून. तर तेव्हा मी काही टिपण काढली होती की माझा पीएचडीचा प्रबंध जो आहे तो मराठी कथा आणि कवितेमधील नागमिथक आणि कविता, नागमिथक आणि प्रतिमा, ते प्रतिमा हा जो शब्द आहे तो साहित्यशास्त्राच्या संदर्भातला आहे आणि मिथक हाही साहित्यशास्त्राचाच भाग आहे, पण तो फारसा मराठी भाषेमध्ये रुजला नाही अजूनही. तर त्यावर एक माझ्या प्रबंधाचाच एक भाग किंवा त्याच्या पहिल्या प्रकरणात दुसऱ्या प्रकरणाचा सारांश म्हणून एक लेख मी लिहिला होता, मिथक संकल्पना व मिथक चिकित्सा. तर तो लेख या पुस्तकामध्ये घेतलाय. आणि दुसरा लेख जो आहे तो आहे एक रमेश अंधारे म्हणून आमचे मित्र आहे अमरावतीचे, तर त्यांचा गौरव ग्रंथ निघाला गेल्या वर्षी. त्यात मिथकांच्या अभ्यासाच्या ज्या पद्धती आहे प्रामुख्याने मराठीमध्ये आदिबंधात्मक समीक्षा, ही समीक्षा आता मसू पाटील एक फार मोठे विद्वान होते, त्यांनी यावर पहिलं पुस्तक लिहिलं, पुरुषोत्तम पाटलांनी लिहिलं. नंतर मग हा त्याच्या खूप आधी एकोणीसशे बहात्तर मध्ये त्र्याहत्तर मध्ये डी के बेडेकरांनी या विषयावर लिहिलं. तर आणि पुराकथांचा अर्थ हे जे पुस्तक आहे मुंबई विद्यापीठात संस्कृतचे विभाग प्रमुख जे होते स डांगे त्यांनी लिहिलं. फार कमी पुस्तकं या विषयावर आहे. किंवा मग विश्वनाथ खैरे यांनी वेगळ्या दिशेने भारतीय मिथ्यांचा मागोवा हे पुस्तक लिहिलं. तर अशा तऱ्हेची काही पुस्तकं आहेत, मिथकावर नाही असं नाही, पण मिथकांवर शास्त्रशुद्ध संशोधन करणारी पुस्तकं फारशी नाहीत. फक्त पुराकथांचा अर्थ हे पुस्तक आहे स डांगेंचं. त्यानंतर या पुस्तकात असा एक प्रयत्न केला आहे की बा आपल्याला हे कळावं की बा मिथक म्हणजे काय आणि त्याची चिकित्सा कशी करता येते. तर त्यात पहिलं पहिला लेख आहे या पुस्तकातला मिथक संकल्पना व मिथक चिकित्सा. आणि दुसरा लेख जो आहे मी सांगितलं की रमेश अंधारे आमचे जे मित्र आहेत त्या त्यांच्या अमृत महोत्सवानिमित्त गौरव ग्रंथ निघाला, त्यात जो लेख दिला होता त्यांना तो मराठी कविता आणि कथेमध्ये नागप्रतिमा या शीर्षकाखाली इथे घेतलाय.
एक आणखी दुसरे एक मित्र डॉक्टर केशव फाले, तेही रिटायर झाल्यावर त्यांनी गौरवग्रंथ काढला. त्यासाठी नव्वदोत्तर मराठी ग्रामीण कादंबरीतील मिथक, म्हणजे प्रामुख्याने मराठी ग्रामीण कादंबरी डोळ्यासमोर ठेवून त्यात मिथकं कशी आली आहे त्याची चर्चा या लेखात केली आहे. नंतरचा लेख महाभारताची विकृती नावाचा आहे. तर दोन हजार बारा तेराच्या दरम्यान किंवा पंधरा असेल बहुतेक, रोखठोक नावाचा एक दिवाळी अंक मुंबईवर निघाला. पुरुषोत्तम आवारे त्याचे संपादक होते. त्यांनी इतिहासाचे विकृतीकरण या विषयावर एक परिसंवाद ठेवला होता. त्यात बरेच विद्वान होते, हरी नरके, संजय सोनवणी, बरेच लोक अभ्यासक त्यात होते. त्यात मी महाभारतावर एक लेख लिहिला होता, महाभारताची विकृती. तो लेख या पुस्तकात समाविष्ट केलेला आहे. नंतर आपलं जे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आहे त्यांचा जो एक अभ्यासक्रम आहे त्यांनी यावर्षी तयार केला. त्याच्यामध्ये M A final, M A म्हणजे इतिहास, इतिहासाचा जो फायनलचा अभ्यासक्रम आहे त्याच्याकरता एक पुस्तक त्यांनी मला लिहायला सांगितलं, गणसमाजाचा काळ. तर त्या गणसमाजाचा काळ या पुस्तकात एक प्रकरण आहे, मातृसत्तेकडून पितृसत्तेकडे. तर त्या प्रकरणावर आधारित एक लेख मी पुण्याच्या पुरुष उवाच या दिवाळी अंकासाठी लिहिला. तो या लेखात तो आम्ही समाविष्ट केला आहे. नंतर गोव्याला मी यावर्षी जानेवारीमध्ये गेलो होतो, एकवीस जानेवारीला, वीस एकवीस जानेवारीला त्या ठिकाणी अखिल भारतीय स्तरावरचं एक चर्चासत्र मिथकांवर होतं. त्याचा समारोपाचा पाहुणा होता एकवीस तारखेला मी. तर त्या निमित्ताने मी तिथे गड्यांची जत्रा नावाचा एक उपक्रम होतो आणि त्याला भूताटकी म्हणतात लोक, त्यामुळे पर्यटक त्या ठिकाणी फिरकत नाहीत आणि गोव्यातल्या लोकांना त्याची श्रद्धा असल्यामुळे तिथे जातात उत्सुकतेने. साळ नावाचं एक गाव आहे डिचोलीमध्ये, तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा उत्सव होतो आणि अनेक ठिकाण आहे, पैंगीण आहे, अनेक नाव आहेत. तर ह्या सात आठ गावामध्ये हा उत्सव होतो. त्या गड्याची जत्रा ही भूताटकी नसून पूर्वज पूजा आहे असं विधान मी त्या परा समारंभाच्या पाहुणा म्हणून केलं होतं. आणि त्याच्या आधी तिथे एक आमचे अमित बाग बगडे नावाचे मित्र आहे, ते गोमंतक या तिथल्या वृत्तपत्राचे संपादक आहेत. तर त्यांनी माझी मुलाखत टेलिफोनवर घेतली होती, ती त्यांनी छापली होती. तर तिथल्या अनेकांना वाटलं की आम्ही या दृष्टीने कधी पाहिलंच नाही या गड्याची जत्रा या उपक्रमाकडे. तर तो भूतांची पूजा किंवा भूतांचा संचार किंवा गडे तिथे देवचार संकल्पना आहे, तर त्याच्यावर आधारित तो उत्सव आहे. तर ती पूर्वज पूजा आहे सिद्ध करणारं भाषण मी दिलं. मग त्यांनी मला आग्रह केला की यावर एक शोध निबंध लिहून द्या. तर तो शोध निबंध मी त्यांना दिला, तर तो अजून प्रकाशित व्हायचा आहे. त्यांचं एक चर्चासत्राचं पुस्तक निघणार आहे, तर आम्ही या पुस्तकात तो समाविष्ट केलेला आहे. आणखी यावर्षी मी इराणला गेलो होतो, याला मे महिन्यामध्ये सिंधुजन अकॅडमी आणि इराण कल्चरल सेंटर या दोन संस्थांच्या वतीने. तर तिथे भारत आणि इराण यांच्या संबंधाविषयी मला जे वाटलं चिंतन किंवा माझं निरीक्षण ते मांडणारा एक लेख तो या पुस्तकात आहे. मिथकांमधून उलगडणारा भारत इराण संबंधाचा सांस्कृतिक इतिहास. अमरावतीला प्रीती बनारसे म्हणून लेखिका आहेत, त्यांनी शब्दोत्सव हा दिवाळी अंक त्या चार पाच वर्षापासून काढतात, त्याच्यामध्ये हा लेख छापलेला आहे. तो लेख आम्ही त्यांच्या परवानगीने या ठिकाणी घेतला आहे. नंतर भारत इराण सांस्कृतिक देवाणघेवाण नावाचा एक लेख भवताल, हे जे अभिजित घोरपडे जे पर्यावरणावर काम करतात, पुण्यामध्ये कार्यकर्ते आहेत आणि मासिक काढतात, त्यांचा दिवाळी अंक फार संग्राह्य असतो, फार गाजतो गाजला आहे. तर त्याच्याकरता हा लेख मी लिहिला होता, तो या पुस्तकात आम्ही घेतलाय. नंतर वासुदेव ही जी संकल्पना आहे, की वासुदेव हे हे नाव आहे हे ज्या कृष्णाशी संबंधित आहे, त्या कृष्णाचा इतिहास सांगणारं तो वृष्णी कुळातील कृष्ण हा लेख मुळात वासुदेव या शीर्षकाखाली सत्यकथा साप्ताहिकात आला होता. सत्यकथा आता बंद झाला आहे. ज्ञानेश महाराव यांच्या आग्रहामुळे बरेच लेख मी त्या ठिकाणी लिहिले. तर हा लेख आहे वृष्णी कुळातील कृष्ण, कृष्णाचा इतिहास सांगणारा. सांतेरी आणि रवळनाथ असाही लेख मी त्याच लेखमालेत लिहिला होता, तो या ठिकाणी घेतलाय. गोव्यातली सातेरी ही जी मातृदेवता आहे रवळनाथ, मला वाटते सातेरी रवळनाथावर आपण एक भाग घेतलेला आहे. अनंत चतुर्दशी, एक गणपती उत्सव जेव्हा संपतो तेव्हा शेवटी अनंत चतुर्दशी नावाचा एक व्रत असतं, ते फारसं होत नाही, पण त्या दिवशी गणपती विसर्जन केलं जातं. मुळात ते अनंत चतुर्दशी व्रत आहे, त्याचा गणपती उत्सवाशी काहीही संबंध नाही, हे सिद्ध करणारा हा लेख आहे. नंतर शेवटला लेख पितरांचा राजा यम, यमाबद्दल खूप गैरसमज, द्वेष, मत्सर वगैरे वगैरे भीती सुद्धा आपल्या मनात आहे. तर यम हा कसा न्याय न्यायदर्शी, न्याय देणारा न्यायाधीश असा होता आपल्या भारतातला पूर्वज, आपला पूर्वज तो पितरांचा राजा होता, याबद्दलची माहिती देणारा हा लेख आहे. अशा तऱ्हेचे बारा लेख या पुस्तकामध्ये आहेत आणि या पुस्तकाचं संपादन डॉक्टर संजीव कोंडेकर, डॉक्टर प्रशांत राऊत यांनी केलेलं आहे आणि प्रकाशन डॉक्टर आपला रा राकेश साळुंके, लोकायत प्रकाशनाचे मालक, त्यांनी प्रकाशनाची जबाबदारी घेतली आणि त्यांचा मुलगा पुलकेशी हा मुखपृष्ठ तयार करतोय. अजून ते माझ्यापर्यंत आलं नाही, आलं तर तुमच्यापर्यंत दाखवेल मी. आणि डॉक्टर आहा साळुंके सर हे या क्षेत्रातलं मोठं नाव आहे, तर त्यांनी पाठराखण केली आहे, त्यांचा ब्लर्ब या पुस्तकाला आहे. अशा या पुस्तकाचं प्रकाशन लवकरच होणार आहे, त्याची माहिती आपल्यापर्यंत देऊ. आणि यातल्या लेखांवरही आपण प्रत्येक लेखावर स्वतंत्र एक भाग घेऊ शकतो, इतकी वेगळी माहिती आहे जी सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचली पाहिजे असं मला वाटतं. ते पुस्तकं तर आपण विकत घ्याच, पण सोबत ही माहिती सुद्धा आपण पाहूया. तर काही अंतराने आपण ही माहिती पाहू. आणि मग हे जे सगळे लेख मी सांगितले ते सगळेच आपल्यासाठी नवीन आहेत, कारण अनेकांनी मला सांगितलं की आम्हाला ही सगळी माहिती नवीन आहे.
अभिजित घोरपडेंना जेव्हा मी इराणमधल्या अनेक गोष्टींचं माझं निरीक्षण सांगितलं, त्यांना म्हटलं या चार पाच पैकी एखाद्या विषयावर आपण लेख लिहू, ते म्हणे सगळ्याच विषयावर लिहा कारण आम्हाला काहीच माहीत नाही यातलं. तर सर्वसाधारण माणसाला हे नसतं, अभ्यासकांना सुद्धा हे माहीत नसतं. खूप लोक प्रत्यक्ष काही जात नाही त्या ठिकाणी आणि पुस्तकं खरेदी करत नाही. जसं इराणहून मी पंधरा वीस हजाराची पुस्तकं आणली, लंकेवरून पंधरा वीस हजाराची पुस्तकं आणली. कोणी पुस्तकं आणण्याच्या भानगडीत पडत नाही. एन्जॉयमेंट म्हणून लोक जातात, पण आपली संस्कृती तिथपर्यंत कशी पोचली आहे किंवा तिथून काही आपण काही घेतलं आहे का, ही देवाणघेवाण आहे. त्यावर ही चर्चा या सगळ्या लेखांमध्ये केली आहे. ती आपण पुढे जसं जमेल तसं आपण पाहूया. तर इथे फक्त पुस्तकाचा परिचय करून देणं हाच माझा हेतू होता, पण खरा परिचय आपण त्यातल्या प्रत्येक लेखावर एक भाग करून करू. ते पुस्तक लवकरच आपल्या हाती येईल. या महिन्याच्या शेवटी शेवटी ते पुस्तक महाराष्ट्रभर जाईल आणि बारा जानेवारीला सिंदखेड राजा इथे जे जिजाऊंचा जो जन्मोत्सव होतो त्या ठिकाणी ते पुस्तक सर्व स्टॉलवर उपलब्ध राहील आणि इतर वेळेस ते मिळेल अशी आशा करूया आणि या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.